राष्ट्रवादी संपर्क कार्यालयात सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. Jalna शहरातील वैद्यकीय महाविद्यालयासमोर राष्ट्रवादी संपर्क कार्यालयात सावित्रीबाई फुले यांची जयंती आज दिनांक 3 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान करण्यात आली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण म्हणाले, सावित्रीबाई फुले यांच्या दाम्पत्यांनी दगडफेकही सहन केलं, त्यांचं महत्त्व मोठं आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चव्हाण म्हणाले. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रिंकल तायडे म्हणाल्या, स्त्रिया या सुरक्षित राहील तेव्हा खरं अभिवादन. शहराध्यक्षा तायडे म्हणाल्या. यावेळी मीरा अण्णासाहेब चितेकर, Jalna तालुका अध्यक्ष संतोष ढवळे, राष्ट्रवादीचे युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोठे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष रिगल तायडे, राष्ट्रवादी युवती शहराध्यक्ष झाडेवाले संगीता नागरगोजे आदींची उपस्थिती होती.
आज सावित्रीबाई फुले या महान क्रांतीज्योतीची जयंती आहे. सावित्रीबाई फुलेंनी या कालखंडामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीत समाज ज्यावेळेस स्त्रियांच्या शिक्षणाची गोष्ट सहनही करू शकत नव्हता, त्या काळामध्ये स्त्रियांसाठी पहिली शाळा काढली आणि त्यांना सुशिक्षित करण्यासाठी प्रसंगी समाजाचे वाईट शब्द, अवहेलना किंवा दगडफेकी सहन केली या दाम्पत्यानं आणि म्हणून त्यांचं महत्त्व खूप मोठं आहे. आज जे काही समाजात स्त्रियांचं स्थान आहे, स्त्रिया मोठ्या होत आहेत, मग त्या देशाच्या महत्त्वाच्या पातळीपर्यंत, पंतप्रधान पदापर्यंत स्त्री पोहोचली. इंदिराजी असतील, मुख्यमंत्री ममताजी असतील, इकडे जयललिता झाल्या, या सगळ्यांच्या मागं खरं म्हणजे ही प्रेरणा यांना शिक्षणासाठी जे काही वातावरण तयार करणं होतं ते केवळ सावित्रीबाईंच्या प्रयत्नामुळे झालेलं आहे आणि म्हणून सावित्रीबाईंचं महत्त्व हे अधोरेखित कायम राहणार आहे. जगाच्या अंतापर्यंत सावित्रीबाईंना स्त्रिया आणि सर्व पुरुष जमात लक्षात ठेवल्याशिवाय राहणार नाही. त्यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो.
फुले यांच्या जयंती निमित्तानं मी त्यांचे अभिवादन करतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या त्यांच्या कार्यामुळं काळाच्या फार पुढे गेलेल्या आहेत. सगळी क्षितिजे त्यांनी ओलांडलेली आहे.
ज्या काळामध्ये रूढी, परंपरा आणि प्रथा याचं साम्राज्य होतं, अधिराज्य होतं, त्या काळात सावित्रीबाई ह्या समाजाच्या विरोधात गेल्या. स्त्रियांवर होणारे अन्याय, दलितांवर होणारे अन्याय आणि अत्याचार याच्या विरोधात त्या उभ्या राहिल्या. आपण पाहतो की सावित्रीबाई फुले 200 वर्षापूर्वी त्यांनी जो लढा दिला स्त्री शिक्षणाच्या बाबतीत, आज जर त्या जर नसत्या कदाचित, तर स्त्रिया आज कुठे राहिल्या असत्या याची कल्पना आपण करू शकत नाही. कारण स्त्री शिक्षणाचा, स्त्रियांवर होणारे अत्याचार याचा त्यांनी फार मोठं कार्य, म्हणजे त्याच्या विरोधात जाऊन कार्य केलेलं आहे आणि त्यांनी स्त्री शिक्षणाचा फार मोठा पाढा समाजाला दिलेला आहे. आज आपण पाहतो की स्त्रिया ह्या घराच्या बाहेर निघतात, त्याचं प्रामुख्यानं श्रेय सावित्रीबाई फुले यांना जातं. जर समजा कदाचित हे जर झालं नसतं, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे स्त्री शिक्षणासाठी जे श्रेय त्यांनी जे सुधारणा केलेली आहे, ते जर कदाचित झालं नसतं तर आज आपण समाजामध्ये स्त्रियांना उभे करू शकलो नसतो. म्हणून सावित्रीबाई फुले यांना खऱ्या अर्थानं समाजाची सावित्रीबाई माता असं आपण म्हणू शकतो. परत एकदा या सावित्रीबाई यांच्या जयंतीनिमित्तानं मी त्यांना अभिवादन करतो. धन्यवाद. प्राध्यापक पंढरीनाथ सारखे.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं खरं अभिवादन करायचं म्हणजे की जेव्हा प्रत्येक स्त्री ही सुरक्षित राहील आणि सुरक्षितपणे घराच्या बाहेर निघेल, तेव्हा आपण क्रांती ज्योती आपलं ताई सावित्रीबाई यांचा म्हणजे खरं अभिवादन केलं असं त्याचा अर्थ होईल. 1 जानेवारी रोजी पुण्यामध्ये सावित्रीबाईंनी पुणे येथे 1 जानेवारीपासनं शाळा ओपन केली आणि तेव्हापासनं ते आतापर्यंत ही प्रत्येक स्त्री शिकत राहिलेली आहे आणि शिकतच आहे आणि पण बाहेर सुरक्षित नाहीये. तर खरं अभिवादन तेव्हा असेल की जेव्हा स्त्री ही सुरक्षित असेल. धन्यवाद.
काय नाव आपलं?
रिंकल तायड.